भटके विमुक्त विकास परिषदेतर्फे महाराष्ट्रभर भटके विमुक्त बांधवांना राजे उमाजी नाईक सर्वे कागदपत्र अभियानांतर्गत आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, आरोग्य विमा, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र व दिव्यांग प्रमाणपत्र संरक्षण करून त्यांना देण्याचे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. यावेळी सुभद्रा मार्डरकर, वय वर्ष 103, या महिलेची जातीचे दाखले, जन्म मृत्यू दाखला, मतदान card, Aadhaar card, Ayushman Bharat card असे दाखले उत्तर तहसीलदार उज्ज्वला सोरटे यांच्या सहकार्याने व भटके विमुक्त विकास परिषदेतर्फे महाराष्ट्रभर भटके विमुक्त बांधवांना राजे उमाजी नाईक सर्व कागदपत्रे अभियानांतर्गतच्या माध्यमातून मिळत आहे. यावेळी उत्तर तहसीलदार उज्ज्वला सोरटे, नायब तहसीलदार विजय कावडे, महसूल सहाय्यक सम्राट कोळी, मंडल अधिकारी संदीप लटके, अव्वल कारकून कविता पुरी, तलाठी पवन कुमार चव्हाण, तलाठी रणदीप माने, राहुल चव्हाण, नरसिंग झारे, उद्धवराव काळे, सोलापूर जिल्ह्याचे अभियान प्रमुख सुनील पवार, संतोष शिर्के अँड निशांत सिंग परदेशी, सिद्धारूढ साळुंके, तुळजाराम कडमंची, कविता राठोड आदी उपस्थित राहून कॅम्प घेण्यात आला. यावेळी जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यात हे काम घेण्यात येणार असल्याची माहिती भटके विमुक्त विकास परिषदेतर्फे आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगितले. तरी या कॅम्पचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
देत आहेत, काही याच्याने मिळत आहे, तर त्याच्यासाठी आम्ही मंडळाचे आणि याचं आभार.
तर तुम्ही किती वर्षापासून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट वगैरे नाही, असं डॉक्युमेंट्सपासून वंचित आहे?
तसं बघायला गेलं तर माझं वय आहे 41 वर्ष आणि अगोदरपासून आमच्या वडिलांना त्यांना इथे येऊन जवळजवळ 80 वर्ष झाली. 80 वर्षापासून आम्हाला इथं काही डॉक्युमेंट्स दिले आणि मागील 80, 70, 80 वर्षापासून आम्ही वंचित आहोत.
आतापर्यंत तुम्ही प्रयत्न केलात का डॉक्युमेंटसाठी? तुम्ही शासकीय योजनेच्या अंतर्गत
बऱ्याचदा प्रयत्न केले, पण आम्हाला प्रत्येक वेळेस नाही का नकारच मिळालेला आहे.
या संदर्भातून आपल्या समाजात किती जण असेल असं कागदपत्रातून वंचित राहणार लोक?
आमचे सगळे समाज बांधव जेवढे आहेत कोणालाच नाही मिळाले. काही लोकांचे आहेत तर मग त्यांचं व्हेरिफिकेशन होत नाही.
कास्ट सर्टिफिकेटसाठी तुम्हाला काही पुरावा मागितलेला आहे का सरकारने?
आम्हाला पुरावे मागतायत, तर ते पुरावे मागतायत 50-60 वर्ष अगोदरचे तुमचे काही असेल तर पुरावे मागतात. आता एवढे जुने पुरावे आम्ही आणणार कुठून? कारण अगोदरचे लोक एवढे सुशिक्षित नव्हते आणि एवढे कागदपत्र अगोदरचे लोक सांभाळून ठेवत नव्हते. आता ते दुर्दैव आमच्याकडे काही नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला आतापर्यंत नाही का ह्या गोष्टी मूलभूत गोष्टीपासून आम्ही वंचित होतो.
त्यासाठी भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेश यांच्या अभियानांतर्गत आपल्या भटक्या समाजांना आपली अडीअडचण येत आहे डॉक्युमेंट्ससाठी, म्हणून त्यासाठी आपली जे शासकीयच्या संदर्भात आहेत, भटके समाज एकीकडे राहून एकीकडे स्थलांतर होतो, त्यांना राहत्या जागी तिथली सर्वेक्षण करून आणि तिथली पुरावा घेऊन पंचनामा करून त्यांना राहत्या जागी त्यांना जातीचा दाखला, कुठल्याही शासकीय दाखले असेल त्यांना प्रमाणपत्र मिळवून देण्यासंदर्भात हे भटक्याचे विमुक्त विकास परिषद काम करत आहे. त्याच्या संदर्भात त्याच्या अभियानानंतर
नक्कीच मिळेल.
चालेल, धन्यवाद. नमस्कार, मी भटके विमुक्त विकास परिषद सोलापूर संयोजक बोलतो. गेल्या काही वर्षापासून आपल्या भटके विमुक्त विकास परिषद काही खेड्यापाड्या, तांड्या वस्त्या किंवा भटक्या समाजासाठी इथं धडपडून काम करत आहे की आपल्या भटक्या समाजाचे लोक एका गावी जाऊन भिक्षा वगैरे मागून काम करून दुसऱ्या गावी स्थलांतर होण्यासंदर्भात असून त्यांची मुलं शिक्षणातून वंचित राहणं आणि त्यांना शासकीय कागदपत्रापासून वंचित राहणं आणि शासकीयाची योजना काही त्यांना माहीत नसणं आणि काही लोक इतर लोकांची त्या समाजांची नावं सांगून त्यांच्या समाजांची दाखले घेऊन त्यांची जे यायचं अनुदान किंवा त्यांची आरक्षण जे आहे इतर समाजाने घेत आहे, त्या संदर्भात भटके विमुक्त विकास परिषद त्यांना समजून घेऊन त्यांनी या लोकसंख्येचे सर्वांचे सर्वेक्षण करून जिथं राहिलेले लोकसंख्या आहेत भटक्या समाज तिथं त्यांची मूळ व्यवस्था बघून आणि तिथली तहसीलदार किंवा तलाठी असो त्यांची पंचनामा करून त्यांना राहत्या जागी दाखले द्यावी याच्या संदर्भात काम करत आहे. गेल्या काही वर्षापासून असल्या संदर्भामध्ये काही हजारो दाखल्या भटके विमुक्त विकास परिषद यांनी करून दिलेल्या आहे आणि त्यांना जे शासकीय योजना आहेत त्या संदर्भात लाभ पण मिळत आहेत. सध्या भटक्या विमुक्त विकास परिषदाच्या वतीने शाळा चालणं आणि त्यांना बचत गटाची योजनेतून बचत गट करून देणं, कागदपत्रातून आता काही लोकांनी नोकरीलाही लागत आहे. त्या संदर्भात भटके विमुक्त विकास परिषदातून भटक्याच्या लोकांना जागृत करणं ही काम अत्यंत तीव्रतेने आणि जोराने काम चालू आहे.
मी सुनील पवार, भटके मुक्त विकास परिषदेचा अभियान आणि सोलापूर जिल्ह्याचा माझ्याकडे जबाबदारी आहे. सर्वेक्षण करण्याच्या जे भटके मुक्त डॉक्युमेंट्सपासून जे वंचित आहेत त्याच्यासाठी आमचं मंत्रालयामध्ये कार्यशाळा झालेलं आहे. आणि ज्या ज्या लोकांना कास्ट सर्टिफिकेट नाही, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, मतदार कार्ड नाही, आयुष्यमान भारत कार्ड नाही, दिव्यांग प्रमाणपत्र नाही, वृद्धांना पेन्शन नाही, अशा लोकांसाठी आमचं सर्व कार्यशाळा झालेलं आहे. तर त्या लोकांना, भटक्या लोकांना या गावावरून त्या गावावर उदरनिर्वाह करतात, त्या लोकांना डॉक्युमेंटपासून वंचित असतात, त्यासाठी त्या सर्व लोकांना परिषदेमार्फत आम्ही सर्वे करून त्या लोकांना डॉक्युमेंटेशन वाटपसाठी जिल्हाधिकारी आमचं बैठक झालेली आहे. त्याच्यासाठी आम्हाला उत्तर तहसीलदार मॅडम, उज्ज्वला सोरटे मॅडम यांचं चांगलं सहकार्य मिळालं आहे. उत्तर तहसीलमध्ये चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.